शुभमन गिलने तेंडुलकर, कोहली या सर्वांना मागे टाकलं आणि एक नवीन रेकॉर्ड केला. तो सर्वात कमी मॅचेसमध्ये आठ शतके करणारा भारतीय खेळाडू बनला आहे. गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीतील बांगलादेश विरुद्ध झालेल्या मॅच दरम्यान गिल हा सर्वात कमी मॅचेसमध्ये आठ शतके करणारा खेळाडू बनला आहे. हे गिलचे आठवे एकदिवसीय शतक आहे आणि I C C स्पर्धांमधले गिलचे हे पहिलेच शतक आहे. भारताच्या टीमने बांगलादेशचा सहा विकेट्सने पराभव केला. गिलच्या शानदार परफॉर्मन्सने यात महत्वाची भूमिका बजावली, कारण तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत खेळत राहिला. गिलच्या नाबाद खेळीने एकशे एक रन्समध्ये एकशे एकोणतीस बॉल्स, नऊ फोर्स, दोन सिक्सेस तौहीद हृदयच्या शंभर रन्सना मागे टाकलं. यापूर्वी इंग्लंड विरुद्ध खेळल्या गेलेल्या तीन मॅचेसच्या वन डे सिरीजमध्ये गिलने दोन मॅचेसमध्ये अर्धशतके आणि एका मॅचमध्ये शतक झळकावले होते. भारतीय संघाचा युवा फलंदाज आणि उपकर्णधार शुभमन गिल त्याच्या बेस्ट फॉर्ममध्ये दिसत आहे. तेवीस फेब्रुवारी रोजी याच मैदानावर पाकिस्तान विरुद्ध होणाऱ्या अवेटेड मॅच आधी भारतासाठी हा एक महत्वाचा विजय आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.